नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या परिसराभ्यास विषयामधील पाहू तरी शरीराच्या आत हा पाठ अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. मुलांनो, आपल्याला निरनिराळी कामे करायची असतात. ती कामे करण्यासाठी आपण शरीराचे ठराविक भाग वापरतो. उदाहरणार्थ पाहण्यासाठी डोळे, चालण्यासाठी पाय, लिहिण्यासाठी हात, ऐकण्यासाठी कान. हे सर्व अवयव हे बाह्य अवयव आहेत, कारण हे अवयव शरीराच्या बाहेरच्या बाजूस आहेत. तसेच आपण बाहेरून हे अवयव सहजपणे पाहू शकतो. बाह्य अवयवांना बाह्येंद्रिये असे देखील म्हणतात. ज्या इंद्रियांच्या मदतीने आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीची जाणीव होते अशा इंद्रियांना ज्ञानेंद्रिय असे म्हणतात. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा ही आपली ज्ञानेंद्रिय आहेत. ज्याप्रमाणे शरीराच्या बाहेर इंद्रिय असतात त्याचप्रमाणे शरीराच्या आतमध्ये देखील इंद्रिय असतात. ही इंद्रिये शरीराची अनेक कामे शरीराच्या आतमध्ये करीत असतात. या इंद्रियांना आंतरिंद्रिये म्हणतात. या पाठात अशाच काही आंतरिंद्रियांची माहिती आपण घेणार आहोत. शरीराच्या आतील महत्त्वाची कामे करणारे इंद्रिये सुरक्षित राहायला हवीत. आपण कितीही हालचाल केली तरी आंतरिंद्रिये जागच्या जागीच राहावीत अशीच शरीराची रचना असते. त्यासाठी डोके आणि धड यांच्या आत पोकळ जागा असते. जी पोकळी डोक्याच्या आत असते त्या पोकळीला शिरोपोकळी असे म्हणतात. धडाच्या आत असणाऱ्या पोकळीचे तीन भाग पडतात. छातीच्या भागात जी पोकळी असते तिला वक्षपोकळी असे म्हणतात. पोटाच्या भागात जी पोकळी असते त्या पोकळीचे दोन भाग असतात. त्यांना उदरपोकळी आणि कटिपोकळी अशी नावे आहेत. या सर्व पोकळ्यांमध्येच शरीरातील सर्व आंतरेंद्रिय असतात. आपली जागा सोडून ती इकडे तिकडे हलणार नाहीत अशी त्यांची रचना असते.
शेजारील आकृतीत तोंड व जठर ही आंतरेंद्रिये दाखविली आहेत. ही इंद्रिये अन्नाच्या पचनाचे काम करतात. त्यापैकी जठर हे उदरपोकळीत असते.
तिला ग्रासनलिका किंवा ग्रसिका असे म्हणतात.
आपण अन्न खाण्यासाठी तोंडाचा वापर करतो. जिभेमुळे आपल्याला अन्नाची चव कळते. दातांनी आपण अन्न चावतो. चावता चावता त्यात लाळ मिसळते. त्यामुळे अन्नाचा ओलसर गोळा होतो. तो सहजपणे गिळता येतो. गिळलेला घास ग्रासनलिकेत जातो. ग्रासनलिकेची भिंत लवचिक असते. त्यामुळे अन्नाचा घास ग्रासनलिकेतून जठरापर्यंत सुलभपणे नेला जातो.
आपल्या शरीरात रक्त असते. आपण श्वास घेतो तेव्हा हवा शरीरात घेतो. ती संपूर्ण शरीराला पोहोचवण्याचे काम रक्त करते. आपण अन्न खातो, त्या अन्नाचे पचन झाल्यानंतर तेही शरीराच्या प्रत्येक कणाला पोहोचवण्याचे काम रक्तच करते. त्यासाठी शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यातून रक्त खेळते ठेवावे लागते. ते काम हृदय करते. हृदय हे शरीरातील एक महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. ते वक्षपोकळीत मधोमध पण किंचित डाव्या बाजूला असते. ते आपल्या मुठ्ठीपेक्षा किंचित मोठे असते. हृदयाच्या भिंतीही लवचिक असतात. हृदयाचे आकुंचन आणि शिथिलीकरण आलटून पालटून न थांबता होत असते. हृदय आकुंचन पावले की हृदयातील रक्त रक्तवाहिन्यामध्ये ढकलले जाते. पुढच्या प्रत्येक आकुंचनाच्या वेळी ते पुढे पुढे ढकलले जाते. हृदयाच्या प्रत्येक आकुंचनाला हृदयाचा ठोका म्हणतात. आपला तळहात छातीवर मध्यभागी पण किंचित डावीकडे ठेवला तर हृदयाचे ठोके जाणवतात. मनगटापाशी त्वचेच्या अगदी जवळून जाणारी रक्तवाहिनी असते. तिथे बोट टेकवले तरी हे ठोके आपल्याला जाणवतात. त्या ठोक्यांनाच आपण नाडीचे ठोके म्हणतो. आपण श्वसन करतो तेव्हा नाकावाटे हवा शरीरात घेतो. ती ज्या इंद्रियांमार्फत शरीराला पुरवली जाते त्यांना फुफ्फुसे म्हणतात. आपल्याला दोन फुफ्फुसे असतात. ती वक्ष पोकळीत असतात. त्यातील एक उजव्या बाजूला आणि दुसरे डाव्या बाजूला असते. दोन फुफ्फुसांच्या मध्ये किंचित डाव्या बाजूला हृदय असते. तेथे डाव्या फुफ्फुसामध्ये खोलगट जागा असते. उजवे फुफ्फुस डाव्या फुफ्फुसापेक्षा थोडेसे मोठे असते. श्वासाबरोबर आत घेतलेली हवा फुफ्फुसापर्यंत पोहोचवण्यासाठी एक नळीसारखे आंतरेंद्रिय असते. त्याला श्वासनलिका म्हणतात. श्वासनलिकेला पुढे दोन छोटे फाटे फुटतात. त्या फाट्यांना श्वसनी म्हणतात. श्वास घेतल्याने फुफ्फुसे थोडी प्रसरण पावतात. त्यामुळे श्वास घेतल्यावर छाती फुगते. हृदय आणि फुफ्फुसे यांची कामे एकमेकावर अवलंबून असतात. ही दोन्ही इंद्रिये महत्वाची आहेत. ती वक्ष पोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात असतात. पोकळीत असणारा मेंदू आपले अत्यंत महत्वाचे आंतरेंद्रिय आहे. आपल्या सर्व हालचालीवर मेंदूचे नियंत्रण असते. राग येणे, आनंद वाटणे, दुःख होणे अशा सर्व भावनांची जाणीव आपल्याला मेंदूमध्ये होते. ज्ञानेंद्रियांनी दिलेल्या माहितीचा अर्थही मेंदूमध्येच समजतो. मेंदूला इजा झाली तर माणूस कायमचा अपंग होऊ शकतो किंवा तो दगावण्याचा संभव असतो. त्यासाठी मेंदूला परिपूर्ण संरक्षणाची जरुरी असते. म्हणून निसर्गाने मेंदूच्या वर कवटीचे कवच घातले आहे. मित्रांनो, आपण आजच्या पाठात शरीराबाहेरील विविध अवयव तसेच ज्ञानेंद्रियांची माहिती घेतली व त्यानंतर शरीराच्या आतमधील शरीरातील पोकळ्या, ग्रासनलिका, हृदय, फुफ्फुसे व मेंदू यांच्याबद्दल अधिकची माहिती करून घेतली. धन्यवाद.